श्री स्वामी समर्थ महाराज हे सर्व शक्तिमान भगवान दत्तात्रेयांचे चौथे रूप आहेत. शारीरिकदृष्ट्या पाहिलं तर ते तिसरे रूप आहे. ते भगवान दत्तात्रेयांच्या 15व्या शतकातील अवतार म्हणजे श्रीमद नरसिंह सरस्वती यांचा विस्तार मानला जातो. पौराणिक कथेनुसार एकदा एका शिष्याने स्वामींना त्यांच्या जन्माविषयी विचारले, तेव्हा स्वामींनी उत्तर दिले की ते वटवृक्षापासून जन्मले आहेत. दुसऱ्या प्रसंगी स्वामींनी सांगितले होते की त्यांचे पूर्वीचे नाव नरसिंह भान होते. श्रीमद नरसिंह सरस्वती 1458 मध्ये कर्दळी वनात महासमाधीत दाखल झाल्याचा उल्लेख श्री गुरुचरित्राच्या पवित्र ग्रंथात आहे. ते 300 वर्षांहून अधिक काळ समाधीत राहिले. एके दिवशी एका लाकूड तोड्याने चुकून झाड तोडून श्रीमद नरसिंह सरस्वती यांच्यावर वार केला. यामुळे प्रदीर्घ समाधीतून श्रीमद नरसिंह सरस्वती जागृत झाले. ते दिव्य व्यक्तिमत्व आता श्री स्वामी समर्थ म्हणून ओळखले जाते. समाधीतून बाहेर पडल्यानंतर श्रीमद नरसिंह सरस्वती यांनी देशभर प्रवास केला. श्रीमद नरसिंह सरस्वतींच्या प्रवासादरम्यान ते विविध ठिकाणी विविध नावांनी लोकप्रिय झाले. त्यामुळे एका ठिकाणी ते चंचल भारती म्हणून ओळखले जाऊ लागले आणि दुसऱ्या ठिकाणी दिगंबर स्वामी म्हटले जाई. श्री स्वामी समर्थांच्या म्हणण्यानुसार ते मूळतः सध्याच्या आंध्र प्रदेशातील श्रीशैलम या हिंदू पवित्र शहराजवळ कर्दळीच्या जंगलात प्रकट झाले होते. स्वामी समर्थ हे आंध्र प्रदेशाचे होते. नंतर त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी स्थलांतर केले. हिमालय आणि त्याच्या लगतच्या प्रदेशांच्या प्रवासादरम्यान ते तिबेट आणि नेपाळमधून गेले असावेत. त्यांनी पुरी, वाराणसी, हरिद्वार, गिरनार, काठियावाड आणि रामेश्वरम यासारख्या विविध भारतीय प्रदेशांना भेटी दिल्याचे मानले जाते. महाराष्ट्रातील सध्याच्या सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर जवळील मंगळवेढा या गावीही त्यांचे काही काळ वास्तव्य असावे. विविध ठिकाणी फिरताना आणि मुक्काम करत असताना श्रीरामकृष्ण परमहंस, शिर्डीचे श्री साईबाबा, श्री शंकर महाराज, शेगावचे श्री गजानन महाराज इत्यादी अनेक महान आत्म्यांचे गुरु झाले. चिंतोपंत टोळ यांचे आमंत्रण मिळाल्याने श्री स्वामी समर्थ 1856 मध्ये अक्कलकोट येथे आले. ते त्यांचे शिष्य चोलाप्पा यांच्या निवासस्थानी राहत होते, जिथे त्यांचे सध्या मंदिर आहे. इसवी सन 1856 ते 1878 पर्यंत 22 वर्षे ते तेथे राहिले आणि त्यामुळे ते अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज म्हणून ओळखले जाऊ लागले. येथे त्यांनी श्रीदेव मामलेदार, श्री बाळाप्पा महाराज, श्री चोलप्पा महाराज, आळंदीचे श्री नरसिंह सरस्वती महाराज, पुण्याचे श्री रामानंद बिडकर महाराज इत्यादी अनेक शिष्यांना प्रबोधन केले. श्री स्वामी समर्थ हे शहाणपण आणि ज्ञानाचे प्रतीक होते आणि त्यांना अवधूत मानले जाते. महान आध्यात्मिक शक्ती असलेले महायोगी. ते नेहमी गूढ मंत्र किंवा फार कमी लोकांना समजू शकणारे शब्द म्हणत असे. त्यांनी सर्व निर्मितीशी एकरूपता व्यक्त केली. श्री स्वामी समर्थांचे वैभव आणि त्यांचे तेजस्वी कार्य महाराष्ट्रातील अक्कलकोट शहरात आल्यानंतर अधिक पूर्णपणे प्रकट झाले. त्यांनी सर्वसामान्यांना भगवंताचा मार्ग दाखवला. स्वामी समर्थांनी त्यांच्या भक्तासाठी अनेक चमत्कार दाखवले आहेत. स्वामी समर्थांचे स्मरण करणारा एक सामान्य मंत्र ओम अभयदत्त श्री स्वामी समर्थाय नमः म्हणून वाचला जातो. गुरु लीलामृत नावाने ओळखले जाणारे त्यांचे चरित्र संत वामन भाऊ महाराज यांनी लिहिले होते. श्री अक्कलकोट स्वामी समर्थांचे भक्त समर्थांचे अनेक मंत्र गातात. स्वामी सुत अभंगातील एका अभंगात श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणतात. आणखी एका अभंगामध्ये त्यांचा मंत्र श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा आहे. स्वामीजींच्या होळीच्या पुस्तकांमध्ये त्यांच्या भक्त बल्लाप्पाने 6 अक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ वापरल्याचा उल्लेख आहे. असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात. त्यांना कायम वाटतं की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपाआशीर्वाद असावा. अडचणीच्या काळात कितीही संकटे आली तरी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा दिलासा त्यांनी दिला. त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठराखण करत आहेत हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे. स्वामींचे विचार हे आचरणात आणले तर तुमचे जीवन बदलून जाईल. 30 एप्रिल 1878 रोजी सुमारे 600 वर्षांच्या अवतारानंतर महान ऋषींनी त्यांच्या आवडत्या वटवृक्षाखाली महासमाधी ग्रहण केली. पण त्यांची आध्यात्मिक शक्ती आजही भक्त अनुभवत आहेत. ज्या वटवृक्षाखाली स्वामी संदेश सांगायचे तिथे त्यांच्या अनुयायांसाठी भक्तीचे केंद्र आहे. तीर्थ संकुल वटवृक्ष मंदिर वटवृक्ष देखील आहे. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळातर्फे यात्रेकरूंना निवास व भोजनाची मोफत सोय केली जाते. दुसरे मंदिर स्वामींच्या समाधीचे आहे, जे मुख्य मंदिरापासून काही अंतरावर आहे. त्यांची आध्यात्मिक शक्ती आजही भक्त अनुभवत आहेत. दरवर्षी अक्कलकोटला भाविकांचा ओघ सुरूच असतो. तेथे समाधीचे दर्शन घेणाऱ्यांना अक्कलकोट स्वामी समर्थांच्या सूक्ष्म शक्तीचा अनुभव येतो. त्यांना त्यांच्या प्रार्थनांना निश्चित प्रतिसाद मिळतो. काहींना त्यांच्या दुःखातून बरे केले जाते आणि काहींना त्यांची इच्छा पूर्ण झालेली दिसते. श्री स्वामी समर्थ आता त्यांच्या देहरूपात जरी नसले तरी ते त्यांच्या भक्तांना मार्गदर्शन करत आहेत. मी गेलेलो नाही, मी अजूनही उपस्थित आहे. त्यांच्या या वाक्यामुळे भक्तांना आजही त्यांची दैवी उपस्थिती अनुभवायला मिळते आणि त्यांना आश्वस्त वाटते. भिवू नकोस, मी सदैव तुझ्यासोबत असेन. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे त्यांचे बोल अजूनही भक्तांच्या कानी पडतात. श्री स्वामी समर्थांनी 1878 मध्ये आपली नश्वर कुंडली सोडली, परंतु त्यांचा वारसा जगभरातील लोकांना प्रेरणा आणि मार्गदर्शन करत आहे. त्यांच्या शिकवणी आणि आध्यात्मिक शक्ती त्यांच्या अनुयायांकडून शिकवल्या जात आहेत आणि त्यांचे पालन केले जात आहे. अक्कलकोटमधील त्यांचे आश्रम अनेक भक्तांसाठी तीर्थक्षेत्र आहे. तर असे हे आपले श्री स्वामी समर्थ महाराज हे दैवी शक्ती व चमत्कारिक होते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपले दैवत या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.